महाडच्या पूजा गोविलकर राष्ट्रवादीतून शिंदे गटात, स्नेहल आणि नाना जगतापांवर केले थेट आरोप. Mahad नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाडमध्ये राष्ट्रवादीसह जगताप कुटुंबियांना पुन्हा एक धक्का. नामदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत राष्ट्रवादीच्या महिला कार्यकर्त्या सौ पूजा रोहित गोविलकर आणि त्यांचे पती रोहित गोविलकर यांच्या समर्थकांसह शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश. नामदार गोगावले यांनी पूजा गोविलकर यांची नगर परिषद उमेदवारी केली जाहीर. पूजा यांनी आपल्या भाषणातून राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश सरचिटणीस नाना जगताप यांच्यासह माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप, प्रवक्ते धनंजय देशमुख यांच्यावर थेट आरोप करत प्रवेश करण्यामागचं कारण स्पष्ट केलं.
इथे जमलेल्या प्रत्येकाला रोहितचा स्वभाव खूप चांगला माहिती आहे. त्यांनी कधी कुणाला फसवणूक त्याची त्यांनी कधी केलेली नाही आणि म्हणूनच इतके अनेक वर्ष आम्ही जगताप कुटुंबियांसोबत निष्ठेने काम करत राहिलो. दोन वर्षापूर्वी नाना जगताप यांनी आम्हाला शब्द दिला होता, फिक्स उमेदवारीचा शब्द दिला होता आणि फिक्स उमेदवारी असताना सुद्धा आम्ही इथे का आलोय याचा प्रश्न सगळ्यांना पडलाय. त्याचेच कारण आम्ही सांगणार आहोत. त्याचं कारण म्हणजे जेंट्स उमेदवार जो त्यांचा फिक्स होता त्यांनी इथे वॉर्डात फिरताना दुसऱ्या उमेदवाराला घेऊन फिरत होते. वाढदिवस असो, सत्कार असो किंवा अजून काही कुठला कार्यक्रम असो, वॉर्डात घेऊन फिरताना ते दुसरे उमेदवार करत होते. आणि गमतीचा भाग म्हणजे त्या उमेदवाराला सुद्धा त्यांनी डिक्लेअर केलेलं नाही, त्यांनी कोणी तिसऱ्यालाच डिक्लेअर केलं. तसेच त्यांचे नेते धनंजय देशमुख यांनी एक नवीनच भाकीत केलं. ते भाकीत म्हणजे ते रोहितला म्हणाले, रोहित अरे जरा तू थांब, गेल्या वेळेला जे काय ॲग्रेशन तू दाखवलंयस ते या वेळेला दाखवू नकोस. नगरपालिकेत जेव्हा आपली नगरपालिकेत आपली बॉडी बसेल त्या बॉडीत तू असशील असा त्यांनी त्यांना सा-, रोहितला सांगितलं. आता इथे एवढे दिग्गज आहेत राजकारणातले, तर मला त्यांनी सांगावं की उमेदवार तुम्ही फिक्स केलाय, तुम्ही तिकीट दिलंय, उमेदवार निवडून, निवडून येणार आहे, तर हे कसं शक्य आहे की तो बॉडीत बसेल? कॉप करून कसं घेता येईल त्याला? आणि सर्वात महत्वाचं कारण म्हणजे रोहन वडके माझा भाऊ, त्यांनी स्नेहल दिदींना एक मेसेज केला. तो मेसेज असा केला की तुम्ही उमेदवार जो जेंट्स उमेदवार जो तुम्ही दिलेला आहे त्याच्यासोबत तुम्ही लेडीजची सीट आमची डिक्लेअर करून टाका, म्हणजे जेणेकरून आम्हाला कामाला सुरुवात करता येईल.
पण त्यावर दीदींचा आलेला हा रिप्लाय की मला हा विषय काही माहीत नाही. गेले अनेक वर्ष इथे उपस्थित असलेले सर्वांना माहिती आहे, गेले अनेक वर्ष आम्ही त्यांच्यासोबत फिरतोय, त्यांच्या आमदारकीच्या प्रचारा प्रचाराला सुद्धा आम्ही त्यांच्यासोबत फिरलो. गेले तीन वर्ष मी सातत्याने त्यांच्यासोबत दिसतेय आणि अशा आपल्या नेत्याला जर आपल्याबद्दल माहीत नसेल तर याला काय म्हणावं? तरी आम्ही इथे थांबलो नाही. आम्ही विचार करत होतो आम्ही विचार करत होतो इथे थांबावं, काय करावं काय नाही. ते इतक्यातच संदीप जाधव यांनी एक असं वक्तव्य केलं की त्या वक्तव्याचा आम्हाला प्रचंड, इथे आमचे जे सहकारी मित्र आहेत, आमचे सगळे जे मित्रमंडळी आहेत, त्यांना इतका प्रचंड त्रास झाला. ते असे म्हणले की गेल्या आमदारकीला इलेक्शनला रोहितनी चार लाख रुपये खाल्ले. इथे पटतंय का कोणाला? बरं, असं वक्तव्य ज्यांच्या जवळ त्यांनी केलं त्यांनी त्यांना उत्तर दिलं की आम्ही रोहितला लहानपणापासून ओळखतोय, त्यामुळे जे उत्तर त्यांना द्यायचं होतं ते त्यांनी देऊन टाकलं. बरं, असो, हे इतकं असं घाणेरडं राजकारण ते करत असताना आमच्या समोर आल्यावर आम्ही जो विचार करत होतो त्याच्यावर आम्ही शिक्कामोर्तब केला. शेठ, आताच काही दिवसांपूर्वी माझे वडील गेले. माझी मानसिकता काय असेल याची आपल्याला कल्पना आहे. त्यांचं हे स्वप्न होतं आणि ते स्वप्न मी निश्चितपणे या वेळेला पूर्ण करीन. इथल्या शिवसेनेच्या सीट या प्रभागातनं कधीच आल्या नाहीत, पण त्या यावेळेस दोन्हीही सीट जास्तीत जास्त मताने आणि नगराध्यक्ष पदाची उमेदवारी उमेदवाराला जास्तीत जास्त मताधिक्य आम्ही इथनं देऊ याची मी सगळ्यांना खात्री देते. या सगळ्यासाठी आपल्या सगळ्यांचं सहकार्य, आपल्या सगळ्यांची साथ आम्हाला हवी आहे याची मी अपेक्षा करते आणि इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.